ओम नमः शिवाय. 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 अशा प्रकारे मी 108 बेलपत्र वाहिले आहेत माझ्या महादेवाच्या पिंडीवरती. तर माझी महादेवाची पिंड खूप झाकून गेलेली आहे त्या बेलपत्राने. त्या बेलपत्राने खूप झाकून गेलेली आहे. अशा प्रकारे प्रदोष व्रताची पूजा मी केलेली आहे. शनी प्रदोष आहे आज. ज्यांना संतती प्राप्ती होत नाहीये, ज्यांना 2 मुली किंवा 3 मुली आहेत, पुत्रप्राप्ती नाही आहे, त्यांनी नक्कीच शनी प्रदोष करावा आणि शनी प्रदोष व्रत करावं, उपवास धरावा. सकाळी दिवसभर उपवास करावा आणि संध्याकाळी स्नान करून पांढरे वस्त्र घालून महादेवाला अभिषेक करून बेलपत्र फुलं ही वाहून 11 कणकेचे दिवे लावावे, त्यांनी नक्कीच संतती प्राप्ती होईल आणि नक्कीच पुत्रप्राप्ती होईल. तर ज्यांना पुत्रप्राप्ती नाही आहे त्यांनी नक्कीच हा उपाय करा, हे व्रत करा, शनी प्रदोष व्रत. आणि गुरुचरित्रातही शनी प्रदोष व्रताचे महात्म्य आणि महत्त्व सांगितलेलं आहे. तर नक्कीच आवर्जून शनी प्रदोष व्रत धरा, शनी प्रदोष व्रत करा, उपवास करा आणि बाकीचेही प्रदोष व्रत असतात तेही नक्कीच करा. बेलपत्र वाहिलेले आहे मी. बेलपत्र वाहिलेले आहे. बेलपत्र वाहिलेले आहेत. आणि आता मी एक महादेवाच्या पिंडीसमोर फळ आणि दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे मी माझी प्रदोष व्रताची पूजा केलेली आहे. तर ही पूजा तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.